नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat T V YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आंतरपीक आपले बरेचसे शेतकरी घेत असतात. आंतरपिकामध्ये जरी एका पिकामध्ये आपण लॉसमध्ये गेलो तरी दुसऱ्या पिकामध्ये आपल्याला त्याचा फायदा होऊ शकतो. कशा पद्धतीने आंतरपीक घ्यावं मी आज तुम्हाला एका व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. कारण एका शेतकऱ्यांनी कसं आंतरपीक घेतलेलं आहे आणि ती नग नगदी पैसे होणारं पीक आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा शेतकरी मित्रांनो. कारण काय होतं की आपण जर दुसऱ्या शेतकऱ्याचं पाहिलं तर आपण देखील असा पिकामध्ये बदल करू शकतो. आज ड्राय भागाचे शेतकरी म्हणजे ज्यांना सीझनला पाणी आहे किंवा पावसाळ्यामध्ये पाणी आहे त्या शेतकऱ्यांनी कसं उत्पादन घेतलेलं आहे ते मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवत आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघा या शेतकऱ्यांनी आता तुम्ही ही तूर पीक बघत आहात, ही तूर पीक आहे आणि ह्या तूर पिकाला याच्यामध्ये आपण मल्चिंग पेपर आहे, मल्चिंग पेपर देखील टाकलेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो, मल्चिंग पेपर आहे, जमीन काळी भंगार आहे आणि दुसरं म्हणजे ह्याच्यामध्ये कलिंगडाचं उत्पादन घेतलेलं आहे. आता बरेचसे शेतकरी कलिंगड हे उत्पादन उन्हाळ्यामध्ये घेत असतात, कारण उन्हाळ्यामध्ये कलिंगड उत्पादन घेतलं तरी चांगल्या प्रकारे चालतं देखील, मागणी देखील असती. पण या शेतकऱ्याने तूर केलेले आहे आणि तुरीमध्ये कलिंगडाचं उत्पादन घेतलेलं आहे आणि कलिंगड देखील तुम्ही बघू शकता कशा प्रकारे झालेलं आहे. ही तुम्ही बघू शकता कशा प्रकारे कलिंगडची साईज देखील झालेली आहे. अशा प्रकारे कलिंगडची साईज झाली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचे शेतकरी मित्रांनो, तूर ही पीक असं आहे की याचं चांगल्या प्रकारे फिक्स बाजारभाव राहत असतात. आज आता सांगायचं म्हटलं तर कलिंगड जरी समजा या शेतकऱ्याचं दहा रुपये किलो, आठ रुपये किलो जरी गेलं तरी कलिंगड जवळजवळ आज ही संपूर्ण एक एकर कलिंगड आहे, याच्यामध्ये या शेतकऱ्याचं चांगल्या प्रकारे पैसे होऊ शकतात. आणि दुसरं म्हणजे तूर देखील यांचं फिक्स पीक आहे आणि ही करत असताना पावसाळ्यामध्ये जर अशा प्रकारे कलिंगडाचं जर उत्पादन घ्यायचं असेल तर आपल्याला जमीन ही आपली निचऱ्याची असणं गरजेचं आहे, त्याच्यामध्ये पाणी साचलं नाही पाहिजे, कारण वेल लगेच सडला जातो. तर अशा प्रकारे या शेतकऱ्याने निचऱ्याची जमीन आहे आणि त्यांनी कसं कलिंगड आणि तूर याचं उत्पादन घेतलेलं आहे ते आम्ही तुम्हाला प्रत्यक्ष दाखवलं. कारण सध्या शेतीमध्ये जर एका पिकावर न अवलंबून राहता मिक्स पिकं किंवा आपण ह्याला म्हणू की आंतरपिकं जर घेतली तर आपल्या शेतकऱ्याला ह्या पिकातनं नाही नफा झाला तर दुसऱ्या पिकातनं देखील नफा होऊ शकतो. आज नाही म्हटलं तर शेतकरी मित्रांनो, ह्याला जरी ह्या कलिंगडाला आठ दहा रुपये किलो जरी बाजारभाव भेटला तरी जर आज ही एक किलोचं एक कलिंगड भरू शकतं. आज जवळजवळ ही एक एकराच्या पुढं पट्टी आहे आणि एक एकराच्या पुढं पट्टी असल्यामुळे याच्यामध्ये माल देखील भरपूर कलिंगडाचा निघत असतो आणि अगदी कमी दिवसामधलं निघणारं पीक आहे. त्याच्यामुळे या शेतकऱ्यांनी दुहेरी आपल्या शेतीमध्ये फायदा केला आहे. कारण या शेतकऱ्यांना उन्हाळ्यामध्ये पाणी जरी कमी पडत असेल तर पावसाळ्यामध्ये या शेतकऱ्यांनी आपलं दुहेरी पीक घेऊन आपल्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे उत्पादन काढलेलं आहे. तर अशाच प्रकारे आपल्या काही शेतकऱ्यांना जर शेतीमध्ये बदल करून आंतरपिकं जर घ्यायची असतील तर नक्की अशा प्रकारे आंतरपीक घेऊ शकतो. कारण तूर ही वरती गेली आहे, तुरीपासून कलिंगडाला कुठलाही धोका नाही. अशा प्रकारे यांनी कलिंगडाचं देखील उत्पादन घेतलेलं आहे. तुम्ही बघा व्हिडिओमध्ये संपूर्ण माल कसा आहे. आज कलिंगडाचा माल सगळा एकदम स्वच्छ निर्मळ, कशा प्रकारे काळा भंगार माल आहे. तर अशा प्रकारे या शेतकऱ्यांनी, कारण उन्हाळ्यामध्ये कलिंगडाला जर ऊन लागलं तर चट्टे देखील पडतात, पण सध्या ह्या दिवसामध्ये पावसाळ्यामध्ये जास्त ह्याच्यावरती चट्टा पडत नाही उन्हाचा. तर अशा प्रकारे या शेतकऱ्यांनी उत्पादन घेतलेलं आहे. तर आपण देखील आपल्या शेतामध्ये अशा प्रकारे आपण बदल करून आंतरपीक घेऊन आपल्या शेतामध्ये देखील अशा प्रकारे बदल घडवू शकतो. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.